या जात चोरांचं करायचं काय? महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? अरे, महाराष्ट्र सरकारचं करायचं काय?
हा आजचा जो आजचा जो मोर्चा आहे, संयुक्त कृती समिती ठाणे आणि पल पालघर या दोन जिल्ह्याकडून आयोजित करण्यात आलेला आहे. आमची मुख्य मागणी आहे की धनगर धनगर हे एन टीमध्ये असताना, त्यापूर्वी ओबीसीमध्ये असताना यांनी पुन्हा एस टीमध्ये समावेश करण्याची मागणी केलेली आहे. ते एकोणीसशे नव्वदमध्ये ते ओबीसीमध्ये होते. एकोणीसशे पंचवीस मे एकोणीसशे नव्वदच्या शासन निर्णयानुसार त्यांना एन टी सीमध्ये टाकण्यात आला आणि एन टी सीमध्ये टाकताना त्यांना कंडिशन दिली होती की एन टी सीमध्ये टाकताना त्यांना कंडिशन दिली होती हां एन टी सीमध्ये टाकताना त्यांना कंडिशन दिली होती की की या ज्यांच्याकडे मेंढपाळाचं प्रमाणपत्र आहे, जे मेंढ्या पाळतात त्यांनाच फक्त एन टी सीचं सवलत मिळेल आणि इतरांना मिळणार नाही, इतर हे ओबीसीमध्ये ट्रीट होईल, असं कंडिशन असताना सुद्धा त्यांना एन टी सीचं सवलत मिळालं. आता त्यांना पॉलिटिकल आश्वासनामुळे, पॉलिटिकल जे युती सरकारने जे आश्वासन दिलं त्यामुळे त्यांना वाटलं आहे की आता आपण आता एस टीची सुद्धा मागणी करावं, कारण पहिली मागणी त्यांची मान्य झाली, ओबीसीमधून ते एन टीमध्ये आले आणि आता एन टीमधून त्यांचा एस टीचा येण्याचा प्रयत्न आहे. आणि याबाबत त्यांचा एक कोर्ट मॅटर होता. कोर्ट मॅटरमध्ये ते ते फेब्रुवारी दोन हजार चोवीसला निर्णय लागला आणि ते हरले. कोर्टाने क्लिअर निर्णय दिला, एक शंभर पानाचा निर्णय आहे की कोणत्याही प्रकारे धनगर हे एस टी होऊ शकत नाही, ओरांग या जातीचा यांचा कोणताही संबंध नाही, असं कोर्टाने क्लिअर निर्णय दिला. त्याच्यानंतर हे लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर आता मे दोन हजार चोवीसमध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय ती ती त्यांची याचिका ही खारिज केली. आणि एवढं असताना फक्त त्यांना पॉलिटिकल अशी संबंध असल्यामुळे, राज वेगवेगळ्या राजकीय पक्षाशी संबंध असल्यामुळे त्यांना असं वाटते की आपण राजकारणाच्या जोरावर आपण एस टीमध्ये मागणी करू, जो की एस टीला जर एस टीमध्ये त्यांना जर घ्यायचं असेल तर त्याला नाम्स आहे, टी आर टी आयचा अहवाल पाहिजे, त्यानंतर महाराष्ट्र शासनाची शिफारस पाहिजे, त्याच्यानंतर अनुसूचित जनजाती आयोग भारत सरकार यांची शिफारस पाहिजे, रजिस्ट्रेशन जनरल ऑफ इंडिया याची शिफारस पाहिजे, याच्यानंतर संसदेमध्ये जे जी संसदीय जी समिती आहे ते याला स्क्रुटिनीकरण त्याच्यानंतर हे होईल. आणि याच्यानंतर लोकूर हे एवढं करण्याच्या पूर्वी लोकूर समितीने एस टीमध्ये घेण्यासाठी काय नाम दिलेलं दिलेलं आहे, त्याच्यामध्ये पहिला नामसा आहे की आदिवासी हा जंगलखोऱ्यामध्ये राहतो आहे, तो अत्यंत लाजरा बुजरा समाज आहे, तो इतर समाजापासून आयसोलेट आहे. हे सगळे नाम कोणी पुरं करत नाही, कारण यांचं पूर्ण राहणीमान हे पठार भागामध्ये आहे. आणि आपण जर गडचिरोली आपण पूर्ण जर महाराष्ट्राचे आदिवासी बघितले तर हे सगळे दुर्गम भागामध्ये आदिवासी जंगल भागामध्ये राहतात. ठाणे पा ठा ठाणे आता जर प पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि याच्याशिवाय अमरावती, या सगळ्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर आदिवासी हा पूर्ण आदिवासी हा पूर्ण जंगल भागामध्ये राहतो. यांचे विशिष्ट राहणीमान आहे, यांचा पेहराव आहे, यांचं यांची एक संस्कृती आहे आणि या संस्कृतीला आर्टिकल थर्टीननुसार त्यांना प्रोटेक्शन दिलेलं आहे. आणि असं असताना धनगरांनी नुसतं राजकीय भरोश्यावर त्यांना असं वाटते की आम्ही आम्ही एस टीचं आरक्षण मिळवू. मग शेडगे साहेबा शे शेंडगे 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 साहेबाचं एक अत्यंत अफलातून आणि एक हास्यास्पद स्टेटमेंट आलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की आम्हाला एस टीचं नाही पाहिजे, एस टीच्या लोकांनी गैरसमज करून घेऊ नये. त्यांनी म्हटलं की आम्हाला या साठ टक्केमध्ये नाही पाहिजे, एक वेगळा अ आणि ब प्रवर्ग करावा. भारताची एकूण लोकसंख्या जी एक कोटी एकशे पंचवीस कोटी आहे, आजच्या तारखेमध्ये एकशे एकोणीसशे अकरा दोन हजार अकरामध्ये एकशे एकवीस कोटी होती, आजच्या तारखेला एकशे चाळीस कोटी वगैरे असेल कदाचित. त्याच्यामध्ये आदिवासीची लोकसंख्या ही साडेदहा कोटी आहे आणि त्याच्यामध्ये आदिवासीचं प्रमाण हे जवळजवळ साडेआठ पर्सेंट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जी लोकसंख्या आहे एकूण लोकसंख्येच्या तुलनेमध्ये ती एक कोटी पाच लक्ष आहे दोन हजार अकराच्या यामध्ये, आता जी सव्वा कोटी आहे. आणि याच्यामध्ये आदिवासीचं प्रमाण हे नऊ पॉईंट नऊ पॉईंट पाच टक्के आहे. आणि त्या आणि असं असताना असं हां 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 आमचा विरोध हे असणार आहे की यांना आम्ही आदिवासीमध्ये कोणत्या प्रकारे समावेश न करण्यासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र स्तरावर आम्ही कृती समिती स्थापन करू.
पण सर सर आता समिती स्थापन झालेली आहे, प्रक्रिया सुरू झालेली आहे, तुमचा विरोध काय असणार आहे?
आणि हे आदिवासी नाहीच आहे, म्हणजे याला कोणी कमिटी असं म्हणू शकत नाही. जर सुप्रीम कोर्टाने नाकारलं आहे, हायकोर्टाने नाकारलेलं आहे, टी आर टी आयने नाकारलं आहे, टीसने नाकारलं आहे, T R T R T आयने आधी यांचा अहवाल यांच्या हे होत हे आदिवासीमध्ये नाही म्हणून पाठवलं आहे आणि यांच्याच मागणीनुसार टीसकडे दिलेलं आहे. टीसकडे जे दिलं होतं Tata Institute of Social Science यांच्याकडे यांच्याच मागणीनुसार टीसकडे अहवाल दिला. टीसने सुद्धा यांच्या विरोधात दिलेला आहे असं आम्ही ऐकलेलं आहे. टीसचा अहवाल शासन जाहीर करत नाही. आणि आदिवासीला नामच आहे. कोणी जर म्हटलं, कोणी जर राजकारणामध्ये त्यांचा प्रभाव आहे आणि त्यांनी म्हटलं मला आदिवासी करा, असं करता येत नाही. बाबासाहेबांनी जे कॉन्स्टिट्यूशन लिहिलं article three forty one three forty two त्याला काही नॉर्म्स होते, म्हणजे कोणी, कारण त्यावेळेला भा भारतीय कॉन्स्टिट्यूशनमध्ये तीनशे नव्याण्णव लोक होते, त्यांनी आदिवासीला एका विशिष्ट नॉर्म्समध्ये सवलत दिली आहे. त्याच्यामुळे असं असं कोणी आलं तर तसं त्यावेळेला सुद्धा मागणी झाली असती, पण असं झालं नाही. त्याच्यामुळे आदिवासीची ही मागणी राजकीय यांनी करू नये, याची शक्ती आम्ही पूर्ण महाराष्ट्र स्तरावर दाखवू. कारण आदिवासी हा जवळजवळ एक कोटी पाच लक्ष त्यावेळेला आता एक कोटी सव्वा कोटी आहे आणि पूर्ण आदिवासी हा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये विखुरलेला आहे. जरी म्हणजे आठ जिल्ह्यामध्ये त्याचा प्रभाव असला तरी इतर जवळजवळ बारा जिल्ह्यामध्ये त्यांचा आहे. उदाहरणार्थ अमरावती त्याच्यामध्ये येते, वर्धामध्ये त्याच्यामध्ये येते, नागपूरमध्ये हिंगणा तालुका आहे, अमरावतीमध्ये मेळघाट चिखलदरा हा सगळा भाग ट्रायबलनी आहे, हे असे वेगवेगळ्या पॉकेटमध्ये आहे, जळगावमध्ये काही भाग आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे एकत्र येऊ. आमचा एकच नारा राहील की बी जे पी आणि युती सरकारला पाडो गिराव, म्हणजे कोणत्या परिस्थितीमध्ये आदिवासी कोणत्याच परिस्थितीमध्ये युती सरकार आणि बी जे पीच्या आमदारांना निवडून द्यायचं नाही, हेच आमचं टार्गेट राहील. आमचे एवढे आमदार आहे.
आज आम्ही ह्या ठिकाणी आज आदिवासी संयुक्त आदिवासी हक्क संस्कृती कृती आज समिती आज आम्ही स्थापन केलेली आहे. आणि आज आम्ही हा मोर्चा काढण्याचं कारण काय आहे की आज ह्या सरकारने आज सरकारने आदिवासींच्या हक्काचा म्हणजे जो आरक्षणबद्दलचा आमचा जो विषय चालू आहे आणि सगळ्या महाराष्ट्रात ह्या जनतेने सगळ्यांनी आक्रोश केलेला आहे आदिवासी जनतेने, आणि तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये चालू आहे सगळे आरक्षण. म्हणून आम्ही ठाणा, पालघर, मुंबई, नाशिक ह्या सगळ्या जिल्ह्यातून मिळून आम्ही आज ह्या ठाण्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यावर धडक मोर्चा काढलेला आहे आदिवासीमधून, की आमचा जो आरक्षण आहे, आमचा जो साडेसात साडेसात टक्के आरक्षण आहे, त्या आरक्षणमध्ये आमच्या जर आदिवासी बांधवांच्याच पंच इतर जाती आहेत आदिवासीमध्ये, त्यांनाच ते आरक्षण पुरत नाही आणि त्या आरक्षण आम्हालाच त्या आरक्षणाचं काही अजूनही सवलती भेटत नाही आणि पुरेशा होत नाही. आणि इतर समाजाला जर आमच्या जर आरक्षण देत असेल धनगर समाजाला, त्यांनी धनगर समाजाला द्यावं, त्यांचं साडेतीन टक्के आरक्षण आहे ना, त्या आरक्षणाला त्यांनी द्यावं, त्यांनी त्यांचं बघावं, आमच्या आमच्या आरक्षणामध्ये त्यांनी घुसखोरी करावं नाही. म्हणून आमचं हे आव्हान आहे आदिवासी सगळ्या बांधवांचा. हा, नक्कीच पडणार, अख्ख्या महाराष्ट्रात निवडणूक त्यांच्यावर परिणाम पडणार या सरकारवर, आणि सर्व आदिवासी बांधव सगळे जागून उठ उठलेले आहेत.